Hi everyone, welcome back to my channel. कसे आहेत तुम्ही सगळे? तर आत्ताच मी नाईट ड्युटीवरून आली आहे. तर ही खूपच नाईट ड्युटी बोरिंग असते आणि खूपच कंटाळवाणी ही नाईट ड्युटी असते. तरीही मी माझं काम एकदम आवडीने करते. येतानाच मी थोडीशी भाजी घेऊन आली, कारण एकदा घरी आलं की बाहेर जायला खूपच कंटाळा येतो. सकाळच्या 7:30 वाजल्यापासून एवढं ऊन पडतं ना आणि गरमी पण खूपच वाढली आहे. समोर तुम्ही बघू शकता किती ऊन आहे ते. जस्ट मी पडदे उघडल्यानंतर पूर्ण घरामध्ये माझ्या उजाला उजालाच आला आहे. आल्यानंतर असं वाटतं की थोडंसं बसून आराम करावा. तसंच मी काहीसं थोडंसं बसली, आराम केला आणि फ्रेशनअप होण्यासाठी गेली. हे माझं पिल्लू बघा किती गोंडस चेहऱ्याने बघतं आहे, कारण तोही भुकेला आहे, कारण त्यालाही काही घातलेलं नाही आहे जेवणासाठी. सगळ्यात पहिला मस्त असा एक चहा बनवून घेऊया, कारण नाईट ड्युटीवरून आला आणि झोप उडवायची असेल तर प्रत्येकाला चहा ही मेन लागतेच लागते. मला आहे ना गवती चहापातीची चहा प्यायला खूप आवडतं, म्हणून मी खास माझ्यासाठी एक झाड आणलं गावावरून आणि त्याला लावलं. पण त्याने एवढं रोप मोठं झालं आहे ना की माझ्यापेक्षाही खूप उंच असं रोप चहापातचं झालं आहे. चहाला पण मस्त अशी उकळी आली आहे. तोपर्यंत मी बाकीचं बारीक सारीक काम करून घेते, कारण घर म्हटलं तर बारीक सारीक गोष्टी ह्या येतातच येतात. चहाला उकळी येईपर्यंत मी थोडंसं कपडे वगैरे बाहेर होते ते काढून घेतले, कचरा काढून घेतला आणि जस्ट आता थोडंसं चेहऱ्याला पण आपला चेहऱ्याची आपणही काळजी घेतली पाहिजे. तसंच मीही थोडंसं बॉडी लोशन लावून थोडंसं चेहऱ्याला मुलायम आणि सॉफ्ट बनवते. तर इकडे माझा चहाही रेडी झाला आहे. चहा प्यायला आपण थोडंसं बाल्कनीमध्ये बसूया. उन्हामध्ये बसलं की आपल्याला व्हिटॅमिन डीची कमतरता भासत नाही. व्हिटॅमिन डी हे आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त असे आहे, म्हणून मीही सकाळी उन्हामध्ये बसली. हा आहे माझा कप आणि त्या कपावरती असणारे माझे पोस्टर, आणि ते बघायला मला खूप आवडतं. आणि हा कप मला एक गिफ्ट म्हणून आला होता आणि खूप खूप छान असा हा कप आहे.
झाडांना बघत बघत मी चहा पित होते, कारण मी नवीन झाडं आणली होती. 3 ते 4 झाडं आहेत, तर तीही मला लावायची आहेत. कारण असं होतं बाल्कनीमध्ये कधीकधी कुंड्या कमी पडतात तर कधीकधी झाडं कमी पडतात. हा प्रॉब्लेम झाडप्रेमीवाल्यांना नक्कीच माहिती असेल. माऊ इकडे कबूतर आहेत बाहेर, त्यांना बघत होता. त्याला उचललं आणि थोडंसं प्रेमाने जवळ घेतलं. त्यालाही खूप भूक लागली आहे. थोडीशी मस्ती केली त्याच्यासोबत आणि त्यालाही जेवण टाकलं. तर आता ह्या भाज्या आणल्या आहेत त्याही मला फ्रीजमध्ये लावून घ्यायच्या आहेत. तर त्याच्या आधी मी ह्या भाज्या स्वच्छ करून धुवून घेणार आहे, म्हणजे मग फ्रीजमध्ये ठेवायला रेडी होतील. तर येताना मी पालक पण घेऊन आली, पण पालक मला आज काय चांगली भेटली नाही. तर आज मी पालकचे पराठे बनवणार आहे. तर त्याच्यासाठी पालक आधी पहिल्यांदा धुवून घेऊया स्वच्छ अशी, आणि मग बटाटे थोडेसे बॉईल करायला लागतील, तर बटाटेही बॉईल करून घेऊया आणि मस्त असे पालकची पराठे बनवून घेऊया. बटाटे स्वच्छ धुते आणि आता कुकरला लावून घेऊया. तर माझा थोडासा रात्रीचा भात उरला आहे, तर आता तो मी थोडासा फ्राय करून घेते. तर थोडा छोटा मोठा नाश्ता होऊन जाईल. तर त्याच्यासाठी मी आले आहे बाल्कनीमध्ये आणि बाल्कनीमध्ये मी कांद्याची पात लावली होती आणि ती कांद्याची पात ही खूप छान झाली आहे आणि खूप असा त्याला तुरे येऊन त्याचे सुकले आहेत ते तुरे. तर थोडी थोडी मी कापून घेते, कधी ना कधी जसं मला लागेल भाजीत वगैरे टाकायला या भातामध्ये वगैरे टाकायला, या कधी फ्राय राईस वगैरे बनवला तर त्याच्यामध्ये मी ती पात काढून घेते. तसंच आता मला थोडासा राईस फ्राय करायचा आहे, त्याच्यासाठी मी थोडीशी कांद्याची पात कापून घेते.
आणि हे आहे माझं कढीपत्त्याचं झाड. तर ती छोटी छोटी एकदम झाडं आणली होती मी. ऑलमोस्ट मी जास्त करून झाडं मी गावावरून आणली आहेत आणि खूप अशी झाडं लावली आहेत मी. तर कधीतरी मी तुम्हाला माझ्या बाल्कनीमधली सगळी झाडं दाखवून घेईन. कुकरलाही 2 शिट्ट्या झाल्या आहेत आणि आपण गॅस बंद केला आहे आणि आता थोडासा फ्राय राईस बनवून घेऊया. इकडे मी कांद्याची पात, कोथिंबीर, कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला आहे आणि एक कांदा घेतला आहे भातामध्ये टाकण्यासाठी, कारण जास्त काही भात नाही आहे, थोडासाच राहिला होता, जस्ट टाकून द्यायचा म्हणून मी फ्राय राईस बनवून घेते. आणि थोडी भूक पण लागली आहे, कारण पूर्ण रात्रभर जागलं की सकाळी पोटामध्ये एकदम असं वाटतं की चुहे दौडत आहेत. तर म्हणून मी थोडंसं <laughs> छोटी मोठी भूक भागवण्यासाठी राईस बनवते आहे. तर मी कांद्याची पात पण कापली आहे आणि कांदा कापून घेते आहे. तर आता भातही फोडणीला टाकून घेऊया. गॅसवरती मी पॅन ठेवला आहे आणि पॅन मस्त असा गरम झाला आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल टाकलं आहे. तेलामध्ये जिरं, राई टाकलं आहे आणि कांदा टाकला आहे आणि कढीपत्ता टाकून घेतला आहे आणि नंतर वरून कांद्याची पात टाकणार आहे. तर तुम्हाला टमॅटो टाकायचा असेल तर टमॅटोही टाकू शकता, तर कोणाच्या चॉईसवरती असतं. मलाही टमॅटो आवडतो, पण मी आज टाकणार नाही आहे, कारण सगळं कापत राहायला तेवढा वेळ नाही आहे माझ्याकडे, कारण भूक खूप लागली आहे. तर आता कांद्याची पातही मी टाकून घेतली आहे. आता थोडेसे मसाले टाकूया, तिखट मसाला, गरम मसाला, हळदी पावडर आणि त्याच्यानंतर वरून आपण भात टाकून घेऊया. तर इकडे चवीप्रमाणे मीठही टाकून घेतलं आहे. भाताला थोडंसं अलटून पलटून घेतलं आहे आणि वरून टाकली आहे खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीर ही आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त अशी आहे आणि कोथिंबीर टाकल्याने काय होतं, प्रत्येक जेवणाला खूपच अशी सुंदर टेस्ट येते आणि वासही खूप छान येतो.
इकडे रेडी झाला आहे आपला फ्राय राईस. मस्त असं फूंक मारली आणि गरम गरम तोंडामध्ये टाकला. छान झाला आहे भात माझा. थोडंसं उभ्या उभ्यानेच खाऊन घेते, कारण बाकीची मला तयारी करायची आहे आणि मेन म्हणजे झोपायचंही आहे. इकडे मी पराठ्याचीही तयारी करते आहे. पाणी बॉईलला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेला पालक टाकला आहे आणि थोडंसं पाणी गरम झाल्यानंतर पालक टाकला आहे. तर पालकला थोडंसं आलटीपलटी करून घेऊया आणि नंतर मग थंड झालं की मग मिक्सरला लावून घेऊया. खूपच जास्त गरमी पडली आहे आणि थोडंसं लिंबू होतं घरामध्ये, तर बोलली लिंबू सरबत करून पिऊया, कारण ह्या गरमीमध्ये शरीरातून पाणी खूपच बाहेर पडतं, त्याच्यामुळे आपण पाणी पिणं खूप गरजेचं आहे. तर तसंच मी थोडंसं लिंबू पाणी बनवते. त्याच्यामध्ये टाकलं आहे सब्जा, 2-3 तुळशीची पानं आणि साखर आणि मीठ. तर हे पाणी प्यायलं की तुम्हाला थोडंसं एनर्जी येईल आणि खूप बरं वाटेल थंड थंड प्यायल्यानंतर. तर तुम्हीही करा आणि पिया, तुमच्या शरीरासाठी खूपच उपयुक्त असं हे लिंबू पाणी आहे. इकडे माझी बटाटी ही बॉईल झाली आहेत आणि मी 2 ते 3 चमचे पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 2 बटाटी बॉईल केली आहे. ती 2 बटाटी सोलून पिठामध्ये टाकणार आहे आणि त्याचबरोबर मी जे पालक वाटलं होतं ते पालकही पिठामध्ये टाकणार आहे. त्याच्यामध्ये मी टाकलं आहे चवीपुरतं मीठ आणि थोडेसे व्हाईटवाले तीळ. जर तुमच्याकडे ब्लॅकवाले तीळ असतील तर तेही तुम्ही टाकू शकता. आणि त्याच्यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊया, जे आपले नॉर्मली मसाले असतात तेच, हळदी पावडर, मिरची पावडर आणि बस अजून जर तुमच्याकडे काही असेल मसाले तर तेही तुम्ही टाकू शकता. आणि तर बटाटा आता स्मॅश करून घेऊया पिठामध्ये आणि पीठ जसं आपण चपातीला मळतो तसंच आटा लावून आपण घ्यायचा आहे. माझं पीठ थोडंसं घट्ट होत होतं, त्याच्यामुळे मी त्या भांड्यामध्येच मिक्सरच्या थोडंसं पाणी टाकलं आहे आणि परत मी पीठ मळून घेतलं आहे.
पीठ मळून झाल्यानंतर मी 10 मिनटासाठी पीठ तसंच ठेवलं होतं झाकून आणि आता मी पराठे बनवायला घेतले आहेत. तर इकडे मी पराठे बनवते आहे, पण मला ट्रायंगल शेपनी पराठे बनवायचे आहेत, पण मला <laughs> एकदम परफेक्ट ट्रायंगल जमत नाही आहे. तर थोडंसं जस्ट मी ट्राय करते आहे, बघूया आपल्याला किती जमतं आहे ते. तर पराठ्यांवरती मी मस्त असं घी लावून घेतलं आहे आणि वरून पीठ लावलं आहे आणि आता त्याचा शेप रेडी होणार आहे. तर किती आपल्याला जमते ते बघूया. तर पहिलाच पराठा मला बरोबर जमला नाही आहे, शेप त्याचा पूर्णपणे बिघडला आहे, मध्येच काहीतरी वेगळाच झाला आहे. तर सेकंड पराठा आपण बघूया करून कसा होतो आहे तो. तर हा माझा पराठा एकदम मस्त खरपूस खरपूस असा भाजला आहे. आता त्याच्यावरती भरपूरसं घी टाकणार आहे, कारण घी ही आपल्या तब्येतीसाठी खूप चांगलं असतं. तर म्हणून मी खूप असं घी टाकलं आहे आणि पराठा एकदम मस्त असा भाजून घेतला आहे. हा आहे माझा सेकंडवाला पराठा. तर ह्याचा शेप ठीकठाक बनला आहे. तर मी थोडी हॅप्पी झाली. तर आता थोडीशी भांडी पडतात नाश्त्यानंतर, खूप सारी अशी भांडी पडतात, चहाची असतात, नाश्त्याची असतात. तर माझी भरपूर सारी भांडी झाली आहे, तर थोडीशी भांडी मी घासून घेते आहे. म्हणजे मग कसं किचन थोडंसं प्लॅटफॉर्मवरती थोडा जागा आपल्याला मिळतो बाकीचं सगळं कामं करण्यासाठी.
भरपूरशी कामं माझी आटोपलेली आहेत आणि मी मगाशी बोलली होती की मी 4-5 झाडं आणली आहेत आणि ती मला लावायची आहेत. तर हे काम झालं की आपण तीही लावून घेऊया. आता मी आले आहे माझ्या बाल्कनीमध्ये, कारण मला माझी बाल्कनी खूपच अशी आवडते आणि खूप अशी झाडं मी त्याच्यामध्ये लावली आहेत. तर हे मी कंपोस्ट केलेलं खत आहे, मी स्वतः घरी बनवलं हे खत. हे खत मी पालेभाज्यांची जी मुळं असतात ती आणि जे आपण फळं खातो त्या फळांची सालं, असं सगळं करून मी हे कंपोस्ट खत बनवलं होतं आणि तेच कंपोस्ट खत मी माझ्या झाडांना टाकते. आणि आता हे मी जे झाड लावते आहे ते मी स्वतः बनवलेल्या मातीमध्येच लावते आहे. आणि ही आहे सदाफुलीची झाडं, पण मागेही मी 2-3 झाडं आणली होती, अशीच मला मिळाली होती, तर तेही मी आणली आहेत आणि त्याला मस्त अशी फुलं आली आहेत आता. तेही मी तुम्हाला शायद तुम्ही माझ्या बाल्कनीमध्ये बघितली असेल स्टार्टिंगलाच. माझ्या बाल्कनीमध्ये खूप अशी काही झाडं आहेत, पण मी जास्त फुलझाडं नाही लावली आहेत. जी मला गरजेची झाडं आहेत तीच लावली आहेत. जसं की चहापात आहे, मिरचीची झाडं लावली होती. लास्ट माझ्या व्हिडिओमध्ये मी चवळीचं झाड दाखवलं होतं, पण ते चवळीचं झाड माझं खराब झालं आणि मी आता परत लावलं आहे चवळीचं झाड. आणि अळूची म्हणजे अळूवडी जी करतात त्याचंही झाड मी लावलं आहे. अशी खूप बरीचशी झाडं आहेत. तर एक दिवस मी तुम्हाला पूर्ण माझ्या बाल्कनीचं टूर करवेनच. तर आता मी जेवायला घेतलं आहे. जेवून झाल्यानंतर मी थोडंसं एक माझं काम आहे, तर ते करणार आहे आणि झोपणार आहे. कारण नाईट ड्युटी असेल तर असं वाटतं की येऊनच झोपावं, पण बाकीची कामं असतात, त्याच्यामुळे काय टाईम मिळत नाही लगेच आल्या आल्या झोपायला. तर आता माझी जस्ट कामं सगळी झालेच आहेत. बस आता एक थोडं काम बाकी आहे ते करणार आणि मी झोपणार आहे. हे आहे माझं बाकी राहिलेलं काम. तर मी काय करते, रोज आल्यानंतर थोडंसं मेडिकेशन वगैरे असतात, तर ती मी म्हणजे कधी कधी असं होतं की जे मेडिकेशन असतं त्याचं नाव आपल्याला प्रॉपर लक्षात राहत नाही आणि नवीन नवीन आजार येतात, तर त्या आजारांचंही नाव आपल्याला कधी कधी असं होतं की नाही लक्षात राहत. तर तेच मी मेडिकेशनची नावं वगैरे एका डायरीमध्ये प्रॉपर लिहून ठेवते. मग कसं जेव्हा टाईम मिळतो तेव्हा ते आपण वाचून वगैरे आपल्याला पाहिजे तेव्हा आपण बघू शकतो. खूपच झोप आली आहे आता, तर थोडं पडदे लावून घेते, कारण माझ्या घरामध्ये खूपच उजेड येतो. पडदे लावलं की थोडंसं शांत वाटतं. तर चला गुड नाईट आता सगळ्यांसाठी. आता माझी गुड नाईट झाली आहे. माझ्या चॅनलवरती कोण नवीन असेल आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आत्तासाठी बाय बाय.